राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये शेवटी मोठी अपडेट म्हणजे कर्जमाफीची स्पष्टता आता बच्चू कडू यांनी त्यासोबत त्यांच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उपस्थित असणारे वामनराव चटप यांना फोन करून विचारलं असता त्यांनी स्पष्टता दिली आहे की रेग्युलर शेतकऱ्यांना कर्जमाफी म्हणजे कोणत्या काळापर्यंत मिळेल आणि जे काय थकीत शेतकरी आहेत त्यांचं काय होणार आहे, कर्जमाफी मिळणार तर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार व कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ बिलकुल मिळणार नाही त्याची स्पष्टता त्यांनी दिलेली आहे. विश्वसनीय माहिती म्हणजे ज्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्यांची दोन तास चर्चा झाली त्यामध्ये एक दोनदा मुख्यमंत्री यांनी देखील उठून जाण्याचा प्रयत्न केला होता असं बोलण्यात येत आहे आणि यांनी देखील ताण ताणून धरली होती मीटिंग. म्हणजे जोपर्यंत आपल्याला तारीख, वेळ आणि संपूर्ण कर्जमाफीची स्पष्टता येत नाही तोपर्यंत बैठक ही लांबली होती. आणि यामध्ये आता जो काय थकीत शेतकरी आहे त्या थकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी ही स्पष्टता आली आहे की तीस तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत ज्या शेतकऱ्यांचा थकीत कर्ज आहे त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी हा तर शंभर टक्के मिळणारा थकीत शेतकऱ्यांना. महाराष्ट्रातील जो काही जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्यांची आकडेवारी आणि त्यांचा अहवाल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येईल. आणि त्यानंतर प्रश्न राहिला रेग्युलर शेतकऱ्यांचा. आता जो रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे तो नियमित भरत आहे आणि त्या नियमित भरत असलेल्या शेतकऱ्यांना आजपर्यंत कर्जमाफीचा लाभ हा मिळाला नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना कसा कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे ते त्या बैठकीमध्ये यांनी जे काय आपले शेतकरी नेते होते, बच्चू कडू असेल, वामनराव चटप असेल, अजित नवले असेल, राजू शेट्टी असेल, बाकी सर्व शेतकऱ्यां नेत्यांनी म्हणजे जो आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत कर्जाचा भरणा करेल शेतकरी, रेग्युलर कर्जदार शेतकरी, तो रेग्युलर ठरेल पुढील हंगामात, त्याला नव्यानं कर्ज कर्ज मिळेल. पण जर रेग्युलर शेतकऱ्यांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला कर्ज जर आपण भरलं नाही तर तो एकतीस मार्च दोन हजार सव्वीसच्या कर्ज म्हणजे सव्वीसपर्यंत तो थकीत राहील. कर्ज जर आपण ह्या वर्षी नियमित कर्जदार शेतकऱ्यांना भरलं नाही तर आपलं थकीत कर्ज जाईल आणि थकीत कर्ज गेल्यानंतर एप्रिल महिन्यात आलेल्या अहवालामध्ये ज्या शेतकऱ्याने कर्ज ह्या वर्षीचं म्हणजे चालू वर्षाचं, कारण ह्या वर्षी एवढं मोठं पिकावर शेतकऱ्यांवर संकट आलं का शेतकरी कर्जाचा भरणा हा करू शकत नाही, म्हणून त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी हे तारीख तीस जून दोन हजार सव्वीसची हे लांबवण्यात आलेली आहे, जेणेकरून थकीत शेतकऱ्यासोबतच रेग्युलर कर्जदार शेतकरीसुद्धा या कर्जमाफीमध्ये समाविष्ट होईल व नेहमी नेहमीप्रमाणे जसा रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळत नाही त्यांना फक्त सानुग्रह राशी मिळत आहे. आता एखाद्या शेतकऱ्यांना जर भरलंच तर त्या शेतकऱ्यांना सानुग्रह राशी जशी या पर याच्यापूर्वी मिळत होती तशी त्यांना मिळणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांना कर्ज थकीत ठेवलं आहे रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना, त्यांना म्हणजे तो शेतकरी एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत तो थकीत शेतकरी स्वरूपात राहतो. म्हणून रेग्युलर शेतकऱ्यांना थकीत ठेवून थकीत आणि रेग्युलर हे दोन्ही कर्जदार शेतकऱ्यांना आता कर्जमाफीचा शंभर टक्के लाभ मिळेल अशी विश्वसनीय माहिती चटप साहेब यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं. म्हणून आता कोणत्याही शेतकऱ्यांना रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना कर्जाचा भरणा करायचा नाही, जेणेकरून आपल्याला शंभर टक्के कर्जमाफीचा लाभ मिळेल अशी बातमी, विश्वसनीय माहिती हे आपल्याला मिळाली आहे. त्यामुळे आता थकीत कर्जदार शेतकऱ्यासोबत आप म्हणजे रेग्युलर कर्जदार शेतकऱ्याला सुद्धा लाभ मिळतो. कारण अनेकदा रेग्युलर शेतकरी हात उसने करून इकडून तिकडून करून हा कर्ज पैशाची भरणा करत असतो. यामुळे आता हा लढा, कर्जमाफीचा लढा हा शेतकऱ्यांनी जिंकलेला आहे. आपण दोन दोन तीन तीन दिवसापासून तिथं मुक्काम करून कर्जमाफीच्या आंदोलनात सहभागी होऊन मोठं यश प्राप्त केलेलं आहे. ह्या शेतकरी नेत्याच्या सोबत ह्या शेतकऱ्याचं देखील मोठं यश आहे. आता एकही शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहणार नाही. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात आलेला ठरा अहवालानंतर परत स्पष्टता, किती लाख का लाख सातबारा कोरा कसा करायचा याची स्पष्टता परत येईल. आपण जशी जशी अपडेट आपल्या चॅनलवर येत राहील तशी तशी आपण कर्जमाफी संदर्भामध्ये देत राहू. धन्यवाद.